Hello, good morning. कसे आहात सगळे? छान आहात ना? मी पण मस्त आहे. अहो, आपले सर्वांना वाटते आपण आयुष्यात खूप खूप चांगलं व्हायला पाहिजे, हां, आपलं आयुष्य बदलायला पाहिजे. काही काही आपण चुका करतो, त्या चुका आपल्या हातानं घडू नयेत. अशा आपल्या काहीतरी सहज आपण सर्वजण करत असलेल्या कॉमन चुका ज्या आपण सोडून द्यायला पाहिजे किंवा ओव्हरकम करायला पाहिजे, त्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. आपल्याला वाटते प्रत्येकानं आपल्याला छान म्हणावं, आपण प्रत्येकाला प्लीज करावं, प्रत्येकाला आनंदी करावं, प्रत्येकाला खुश करावं, असं आपल्याला वाटते. पण हे शक्य आहे का हो? हं? प्रत्येकाला खुश करणं, प्रत्येकाला चांगलं म्हणून घेणं प्रत्येकाकडनं, हे शक्यच नाहीये. तुम्हाला गाढवाची गोष्ट माहीत आहे. गाढव आणि एक माणूस आणि छोटा मुलगा जात होते. लोक काय म्हणाले, काय मूर्ख माणसं चालत चाललेत, गाढव आहे, ते छोट्या मुलाला तरी बसवेल का नाही ते? मग छोटे मुलाला बसवतो. पुढे गेल्यावर छोटा मुलगा बसलाय बघा आणि बाप म्हातारा चालत चाललाय म्हणाला आणि त्याला उतरवला, हा बसला. पुढे असं तुम्ही कसं वागलात तरी सगळ्यांना खुश करणं शक्य नाही, अशक्य गोष्ट आहे ती. त्यामुळे असं कधी हे करू नका, मी सर्वांना खुश करणार आहे, सर्वांनी माझ्याबद्दल छान छान म्हणायला पाहिजे, नाही. हां, तुम्हाला तुम्ही खुश करा, ता महत्त्वाचं. जे काम मी करते त्यातनं मला आनंद मिळतो, मी खुश आहे, मग मी हे स्वतःला आपण खुश करायला पाहिजे, पण बाकी सर्व लोकांना खुश करणं शक्य नाही, अशक्य आहे. काही लोक चांगलं म्हणतील, काही लोक नावं ठेवतील, त्यामुळे त्या भानगडीत पडू नका. तुम्ही स्वतःला मात्र खुश करा. जे काम करता त्यातनं तुम्ही स्वतः हॅपी झालात की एनाफ. त्यामुळे हे तुम्ही बाळगा. हे काम केलं की मला आनंद मिळतो ना, मी खुश आहे ना, बस मग मी हे करत जाणार. आणि काही लोक बदलायला घाबरतात, त्यांना भीती वाटते हां, हे कसं होईल? अहो, बदल हो होतच जाणार आहे. लहान मूल जन्मते, कस जन्मल्यावर कसं होते तर जरा मोठं होते, रंगायला लागते, चालायला लागते, आहे का नाही? म्हणजे चेंज is constant. प्रकृतीत सुद्धा बघा तुम्ही, चेंज is constant. कधी पाऊस येतो, कधी ऊन पडते, कधी थंडी पडते. त्यामुळे हा चेंज कॉन्स्टंट आहे. त्यामुळे बदल होतो, म्हणून हे बदलांसाठी तुम्ही बिलकुल घाबरू नका. का म्हणजे बदल हे घडणारच. आणि खूप महत्त्वाचं, मी परत परत सांगतेय तर, लिव्ह इन the present. आत्ता प्रेझेंटमध्ये, वर्तमानात जगायला शिका, पास्टमध्ये नाही. काही लोक बघा कायम जुना पुराण सांगत बसतात. हां, नाही ते काही लोकांचा फ्युचर प्लॅन्स असतात. दोन्ही चुकीचंच आहे. हां, त्यामुळे past is gone, it is a cancelled cheque. त्याच्याबद्दल मनात सुद्धा विचार आणायचे नाही आणि प्रेझेंटमध्ये आपण जगायचं. आणि फ्युचरचं पण फार काही बंगले बांधत राहायचं नाही. थोडंफार प्लॅन ठेवा तुम्ही, पण ते स्वप्न बघत बसू नका. त्यामुळे लिव्ह इन the present आणि स्वतःला कधी कमी लेखू नका. काही लोक असतात बघा, हो मी काही नाही, माझं काय म्हणता तुम्ही, मी काही करत नाही, मी नो यूज असं म्हणतात. हां, मला काही कळत नाही असं नाही. तुमचे दोन्ही प्लस पॉइंट्स आणि मायनस पॉइंट्स काढा ना, तुम्हाला येत असलेले प्लस पॉइंट्स खूप असणार, येत नसलेला खूप कमी असणार. त्यामुळे तुमचे ब्लेसिंग्स जास्त असणार. आम्हाला देवानं एवढं सगळं दिले, त्याच्यासाठी कायम तुम्ही हॅपी राहावा, देवाला thank you म्हणत राहावा आणि ओव्हर थिंकिंग करत बसू नका. हो कसं होणार, अमुक होणार, नाही. कधीच ओव्हर थिंक करू नका. प्रॉब्लेम्स फक्त प्रॉब्लेम्स येत नाहीत, प्रॉब्लेम्स बरोबर ऑपॉर्च्युनिटीज पण येतात, नवीन नवीन संधी येतात. त्या नवीन संधीचा उपयोग करूया आणि ओव्हर थिंकिंग करायचं थांबवून आपण डिसिशन घेऊया. म्हणजे काय तर ठरवूया, ओके ह्याला मी काय करायचं आहे.
असं आपण रोज विचारात बसलो म्हणजे नको तर सोडून टाकायचं, हवं एवढं घ्यायचं. कोणी काही म्हटलं तरी एका कानानं ऐका, दुसऱ्या कानानं सोडून द्या. आणि एवढं आपण केलं का नाही, आपण सगळे आपले दुःखातनं आपल्याला मुक्ती मिळतीये. नाही तर आपल्याला का दुःख होते कित्येक वेळेला? अहो मी हे केलं त्याला आवडलं नाही. एखाद वेळेस असं होते बघा, तुम्ही अगदी जीव ओतून एखादा पदार्थ करता, सगळ्यांना आवडावा, छान म्हणावा म्हणून. तुमचा मुलगा किंवा मुलगी म्हणतात, हे काय गं आई, ह्याला मीठ नाही, काही नाही, काही चवच नाही आहे की. मग आपण वाईट वाटून घ्यायचं का अशा वेळी? तुम्ही एखाद साडी आणता, तुम्हाला आवडली खूप म्हणून, आणि नेसून बाहेर जाता, तुमची मैत्रीण भेटते, अगं तुला ही साडी, हा रंग तुला कुठे शोभते का गं, तू अमुक रंगाचा तर घ्यायचा नाहीस का, असं म्हणतीये. तुम्ही लगेच डाऊन होता. असं दुसऱ्यांना म्हटल्यासारखं आपण राहून उपयोग आहे का? नाही. त्यामुळे आपला रिमोट हा आपल्याच हातात असायला पाहिजे. तुमचे खुश राहण्याचा आणि दुःखी होण्याचा रिमोट तुम्ही दुसऱ्याच्या हातात बिलकुल देऊ नका. तुम्ही दुसऱ्याच्या हातात तो रिमोट दिला तर काय होईल? तुमचं सुख दुःख तुमच्या हातात राहील का? नाही, दुसऱ्यांच्या हातात राहणार. ते हवं तसं तुम्हाला सुखी करू शकतात, हवं तसं तुम्हाला दुःखी बनवू शकतात. त्यामुळे नाही, मला स्वतःला कसं जगायला पाहिजे तसं मी जगणार आहे. फक्त स्वतःला त्यातनं आनंद वाटतो का हे बघा, स्वतःला तर बरोबर आहे का हे बघा, स्वतः तुम्ही हॅपी आहात का हे बघा. तुम्हाला योग्य वाटलं तर त्या दिशेनं चालत जायचं, कोणालाही विचारत बसायचं नाही. कोणी काही म्हटलं म्हणून लगेच आपलं मन, आपल्या इच्छा बदलायच्या नाहीत. लोक कसंही बोलतात हो, तुम्ही चांगलं वागलात तरी बोलतात, वाईट वागलात तरी बोलतात. त्यामुळे लोकांकडे बिलकुल लक्ष देऊ नका. त्यामुळे ॲटलिस्ट आपण आपल्याला हवं तसं वागलो की आपल्याला तर समाधान मिळते नक्की.
आणि लोकांसाठी म्हणून काही करत जाऊ नका. कित्येक वेळा मी बघितले आणि ह्याचा बघा तुमचे साधी कामवाली सुद्धा कसा उपयोग करून घेते. दिवाळीच्या वेळेला का नाही, अमुक वहिनी मला बघा अमुक साडी दिली, अमुक वहिनी बघा एवढे हजार दिले बोनस म्हणून, ह्या बायका सांगत असतात तुम्हाला. का म्हणजे तुम्हाला वाटावं नाही अमुक दिलं अमुकनी दिलं मग मी कुठे तर कमू कमी पडू नये ना, म्हणून तुमचे नेबरनं हजार रुपये दिले असले की लगेच तुम्ही दोन हजार देता. बघा तुमचे मनाचा आणि तुमचे भावनांचा, तुमचे इमोशनचा ती मोलकरीण सुद्धा कसं फायदा त्यातनं तिचा फायदा काढून घेते. त्यामुळे आपण इमोशनली स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, आपण आपल्याला हवं तसं जगायला पाहिजे, दुसऱ्यांसाठी नाही. तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटते नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अच्छा, have a good day.